आपल्यात आपण चिमट घेऊन अगोदर सर्वांनी सुधरूया, हे वागणं बरं नव्हे. वारकऱ्यानं वारकऱ्याच्या नियमानुसार, संप्रदायाच्या नियमानुसार वागलं पाहिजे, फराळ केला पाहिजे. आणि ही जर फराळाची पद्धत आपण आता असं म्हणणार की साबुदाण्याची खिचडी, श्रीकृष्ण परमात्म्याला खिचडी फार आवडायची. मग कुंतीनं हा अखंड हरिनाम सप्ताह चालू केला आणि मग तिथं सांगितलं, अर्जुना माझ्या कृष्णाला खिचडीला आवडतं, आई बोलवून जाईल तू बघ, सप्ताह घालायचा आहे. कशासाठी? काहीतरी कारणानिमित्त कृष्ण परमात्मा आपल्या घरी येईल. आणाय कोण जायचं? अर्जुनावर बारी संपल्या. अर्जुन म्हणला झोपट्या लाव आणि मी होणार ताना जायचो. भीम जातोय का बघ. हा गेला, भीम झोपलेला होता. हे दादा, ये दादा, ये दादा. भीमानं जशी लाथ घातली तशी पाच पडला. अर्जुन जाऊन पडला आणि पण रडत रडत माघारी आला, मी जात नाही. शेवटी कोणतीने सांगितलं अर्जुनाला बोलवायला लागतंय, आज काल्याचं कीर्तन आहे. हनुमान भीम दादा बोलला मी जातो. जेवाय पंक्ती बसल्या का? आठवड्याला सप्ताह झाला का? काल्याचं कीर्तन झालं का? पाहुणे मंडळी जेवाय बसले का? दादा जरा बरं वाटतं. आणि मग सगळी जेवाय बसल्यानंतर हनुमंतराय उठले. अरे म्हणले, कोणते म्हणते, अरे दादा कृष्ण राहिलाय, सगळी जनता बसल्या. हनुमंत बागेनं भीमान गदा घेतली, कृष्ण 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 तीन वेळा म्हणला, जी वर जी भिरकावली, शाबास, क्या बात आहे, त्याला म्हणायचं वरमी ठोका असं. आणि मग जेव्हा बसल्यानंतर जशी ती गदा वर फेकली आकाशात, कृष्ण त्रैलोक्य गमन करत असताना म्हटलं का भीमाच्या गदा कृष्ण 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 म्हणत्या त्या गद्यावर बसला आणि फर दिवशी गदा खाली आली. काय झालं भीमदादा? बस जेवायला. इतकी ताकद. तेव्हापासून एक खिचडी.